Hi friends, Learn with Fun चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मी पंतप्रधान झालो तर मी पंतप्रधान झालो तर या विषयावर निबंध पाहणार आहोत. चला तर सुरू करूया. जर मी पंतप्रधान झालो तर मी भारताच्या प्रगतीसाठी अनेक गोष्टी करेन. माझ्या कामामध्ये शिक्षण, आरोग्य, पर्यावरण, न्यायव्यवस्था, आंतरराष्ट्रीय संबंध आणि ग्रामीण विकास यांना खूप महत्त्व देईन. माझ्या पहिल्या कामात मी शिक्षण सुधारण्यावर लक्ष देईन. सर्व मुलांना चांगले आणि मोफत शिक्षण मिळावे यासाठी मी शाळा सुधारेन. प्रत्येक शाळेत चांगले शिक्षक असावे आणि विद्यार्थ्यांना तंत्रज्ञानाचा वापर करून शिकता येईल यासाठी नवनवीन पद्धती राबवेन. संपूर्ण देशातील नागरिकांना आरोग्य सेवा सहज उपलब्ध करून देणे अत्यंत महत्त्वाचे आहे. मी पंतप्रधान झालो तर आरोग्य सेवेत सुधारणा करणे, सरकारी रुग्णालयाची सुविधा वाढवणे, ग्रामीण भागात आरोग्य केंद्रे उभारणे आणि सर्वांसाठी मोफत औषधे व उपचार उपलब्ध करून देईन. तसेच स्वच्छता आणि पाणीपुरवठा सुधारण्यासाठी विशेष योजना राबवेन. पर्यावरणाचे रक्षण करणे फार महत्त्वाचे आहे. प्रदूषण कमी करणे, झाडे लावणे आणि प्लास्टिकचा वापर कमी करणे यावर मी भर देईन. प्रत्येक नागरिकाने पर्यावरणाची काळजी घ्यावी हे शिकवेन. माझ्या कार्यकाळात न्यायव्यवस्थेत सुधारणा करेन. लोकांना लवकर आणि योग्य न्याय मिळावा यासाठी मी न्यायालयाचे कामकाज जलद करेन. भारताला जगात आदर मिळावा आणि दुसऱ्या देशांसोबत संबंध चांगले असावे यासाठी मी आंतरराष्ट्रीय संबंध सुधारेल. विविध देशांसोबत व्यापार वाढवण्याचा प्रयत्न करेन. ग्रामीण भागाचा विकास करणे हे माझे महत्त्वाचे उद्दिष्ट असेल. शेतकऱ्यांच्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी विविध कृषी योजना राबवीन. त्यांना आधुनिक तंत्रज्ञानाची माहिती आणि आर्थिक सहाय्य उपलब्ध करून देईन. ग्रामीण भागातील पायाभूत सुविधा सुधारण्यासाठी विशेष प्रयत्न करेन, जसे की रस्ते, वीज, पाणी पुरवठा आणि आरोग्य केंद्रे. ग्रामीण भागातील शिक्षणाची गुणवत्ता सुधारण्यासाठी नवीन शाळा आणि महाविद्यालये उभारणे तसेच शिक्षकांचे प्रशिक्षण करणे यावर भर देईन. जर मी पंतप्रधान झालो तर मी भारताच्या प्रगतीसाठी खूप मेहनत करीन. शिक्षण, आरोग्य, पर्यावरण आणि इतर महत्त्वाच्या गोष्टी सुधारून भारताला चांगले स्थान देईन. चला तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढच्या निबंधामध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करा. कॉमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव व गावाचे नाव कॉमेंट करा.